नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप खूप स्वागत करते. जसं तुम्ही मागे पाहू शकताय की राष्ट्रीय स्तरावरती तीन महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. ओके, तुम्ही कोणत्या परीक्षेचा अभ्यास करत आहात तरी सुद्धा हे जे घटक आहेत हे आपल्याला माहितीच पाहिजे. स्पेशली बघा, पोंडुरू खादी आहे, त्याला gi tag मिळालेला आहे, भौगोलिक मानांकन प्राप्त आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. जबाबदार राष्ट्र निर्देशांक, ओके, म्हणजे R N I, responsible nation index हा भारताने पहिल्यांदा जारी केलेला आहे. ओके, त्याच्या मागची पार्श्वभूमी काय, काय लॉजिक आहे, काय नाही, किती देश होते, हे सगळी माहिती आपण इथे घेणार आहोत. आणि तलाक-ए-हसन, ओके, ही मुस्लिम धर्मातली एक प्रथा आहे. जसं ट्रिपल तलाक होतं तसं तलाक हे हसन असं आहे, तर ते तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे एक्झॅक्टली काय आहे ते एक्सप्लेन करणार आहे. सो हे तिन्ही घटक हे मागच्या दोन चार दिवसामध्ये घडलेल्या घटना आहेत. आपल्या परीक्षांमध्ये अगदी सरळ सेवेपासून ते युपीएससी प्री पण समजले तर तिकडे ही माहिती इम्पॉर्टंट ठरणार आहे. फॅक्ट पण आहे आणि कन्सेप्ट पण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलं तर मला कमेंट सेक्शनमध्ये टाका, असेच छोटे छोटे इश्यूज तुम्हाला कव्हर करून दिले तर आवडतील का हे मला सांगा, आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर पण करा. आलंय लक्षात? So let's start. सगळ्यात पहिला पोंडुरू खादीबद्दल आपण माहिती घेऊया. त्याला G I tag, G I tag म्हणजे एक भौगोलिक मानांकन त्याला प्राप्त झालेलं आहे. तर हे महाराष्ट्रातलं नाहीये, मग हे आम्हाला अभ्यासाला येणार नाही का? लक्षात घ्या, चालू घडामोडी ह्या इतक्या चालू आहेत की ते आपल्याला चालू चालू फसवतात, हो की नाही? आणि खूप व्यापक आहेत, म्हणजे अनेक दिवसापासून, म्हणजे इव्हन मी प्रिपरेशन करायची ना तेव्हापासून मला या घटकाची भीती असं नाही म्हणतात, पण एक एक प्रेशर, एक बॉदरेशन असायचं. सो मला असं वाटलं की जेवढ्या सोप्या पद्धतीने, सहज पद्धतीने तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवता आली तर का नाही. सो त्या अनुषंगाने मी हा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला तो आवडेल. तुमचं एक छोटंसं लाईक किंवा तुमचं कमेंट मला नक्कीच त्या गोष्टीसाठी प्रोत्साहित करेल. ओके, बघा पोंडुरू खादी हे काय आहे? पोंडुरू हे गाव आहे, कुठे? तर आंध्र प्रदेश राज्यात, आंध्र प्रदेश राज्यातील कुठचं आहे बघा, श्री काका श्री काकुलम जिल्ह्यात. ओके, आंध्र प्रदेशमध्ये श्री काकुलम जिल्ह्यातील पोंडुरू गावात तयार होणारे हे एक प्रसिद्ध, म्हणजे हाताने कातलेले, हाताने जे विणकाम हे केलेले असते ना खादी उद्योग, त्याच्यानुसार ओके विणलेले कापड आहे. हे कापड त्याच्या अत्यंत उत्कृष्ट दर्जासाठी, त्याच्या टिकाऊपणासाठी आणि नैसर्गिक फिनिशिंगसाठी ओळखले जाते. आता ही फिनिशिंग पण कशी येते तर एका माशाच्या जबड्यापासून येते, त्या माशाचं नाव इकडे आलेलं आहे. मी तुम्हाला हा टॉपिक म्हणजे हा टॉपिक झाल्यावर कसे प्रश्न येतील ते पण सांगणार आहे, ठीक आहे. सो भौगोलिक संकेतांक, पोंडुरू खादीला भारत सरकारकडून प्रतिष्ठित भौगोलिक संकेतांक मिळाला आहे, त्यामुळे त्याची प्रामाणिकता, अद्वितीय उत्पादन प्रक्रिया आणि कायदेशीररित्या संरक्षित झालेली आहे. ओके, म्हणजे त्याला खूप सारे बघा, ज्यावेळेस gi tag मिळतो ना तर त्याचे जे हे असतात, कारागीर वगैरे असतात किंवा तो जो प्रदेश असतो त्याला खूप प्रमाणामध्ये रोजगार निर्मितीसाठी सरकारकडनं खूप सारे हे मिळतात, काय म्हणतात त्याला, सबसिडीज वगैरे अवेलेबल होतात आणि त्याची वैशिष्ट्यमुळे त्याला जी भौगोलिकता प्राप्त होते त्याच्यामुळे त्याचा दर्जा वाढतो. ओके, आणि त्या दर्जामुळे ते जे उत्पादन आहे किंवा ते जे प्रोडक्ट आहे ते कायम शाश्वत होऊन जातं. समजलं? तर बघा, गांधीजींची पसंती होती, म्हणजे हे जे पोडुरू खादी याला गांधीजींची पसंती होती, म्हणजे त्यांच्या उत्कृष्ट गुणवत्तेचे त्यांनी प्रभावीपणे वर्णन केलेले होते. त्यांच्या यंग इंडिया यामध्ये वृत्तपत्रातही त्यांनी या खादीच्या गुणाचा उल्लेख केलेला होता. आता का माहितीये, हे जे विणकाम आहे ना, तर त्याची जे ते यंत्र जे आहे त्याला चोवीस आरे म्हणजे चोवीस ते तार आहेत आणि त्याच्यात एकशे दहा एकशे वीसच्या ह्याच्यातले म्हणजे एवढं सुती तलम खादी ह्याच्यामध्ये तयार होते. ओके, त्यामुळे ह्याचं वैशिष्ट्य त्याच्यासाठी इम्पॉर्टंट राहतं. समजलं? आता बघा ह्याच्या अद्वितीय उत्पादन प्रक्रिया, जसं मी मगाशी सांगितलं की माशाच्या जबड्याचा वापर केला जातो. ओके, तर बघा कापूस विरहित करण्यासाठी म्हणजे मोकळा करण्यासाठी वलुगा नावाच्या माशाच्या जबड्याचा वापर केला जातो. इम्पॉर्टंट फॅक्ट आहे. पोडुरू खादीमध्ये त्याला फिनिशिंग येण्यासाठी कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो? तो मासा. कोणता मासा? वलुगा मासा. ओके, जी जगभरात फक्त इथेच आढळणारी एक अद्वितीय पद्धत आहे. यामुळे कापसाचे तंतू खराब न होता नैसर्गिकरित्या त्यांना चमक मिळते. मी जे म्हणते ना त्याला फिनिशिंग येते, फिनिशिंग येते, फिनिशिंग म्हणजे चमक. ओके, बघा आता ते म्हणजे ही खादी तयार करण्यासाठी तिकडचा जो लोकल कापूस आहे, कोणता कापूस आहे? तर बघा हिल कॉटन किंवा पुनसा कॉटन आणि रेड कॉटन ह्याचं मिश्रण करून ते म्हणजे ते कापसाचा वापर करून ही खादी तयार केली जाते. या विशिष्ट प्रकारच्या कमी लांबीच्या कापसापासून बनवले जाते. कुठचे कुठचे? हिल कॉटन, पुनसा कॉटन आणि रेड कॉटन, जो नैसर्गिकरित्या कीटक प्रतिरोधक असतो. हे इम्पॉर्टंट आहे. ओके, आता इथे आपला दुसरा प्रश्न तयार होतो की कीटक प्रतिरोधक कॉटन किंवा कापूस कोणता? तर इथे नावं ऑप्शन्स आले तर तुम्हाला एलिमिनेट करता येतील. हिल कॉटन आहे, पुनसा किंवा रेड कॉटन. ठीक आहे. आता गांधीजींचा चरखा जे मी तुम्हाला आता सांगितलं होतं, पोंडुरू हे भारतातील एकमेव ठिकाण आहे जिथे आजही कापूस कातण्यासाठी, विणण्यासाठी चोवीस आरे असलेल्या सिंगल स्पिनल गांधी चरख्याचा वापर केला जातो. लक्षात येतंय? हे इम्पॉर्टंट, म्हणजे gi tag देण्याच्या मागचा आणि हा टॉपिक तुम्हाला सांगण्यामागचा उद्देश लक्षात आला. ओके, आता नैसर्गिक रंग काय काय? अनेकदा कापडाला रंग देण्यासाठी वनस्पती आणि खनिजापासून बनवलेले नैसर्गिक रंग वापरले जाते, ज्यामुळे ते पर्यावरण पूरक असते. ठीक आहे, आता ह्याची सूक्ष्मता म्हणजे या खादीची वैशिष्ट्य काय आहे? तिचा अतिशय उच्च धागा यान काउंट जो साधारणपणे शंभर एकशे वीस असतो, हे कापडाच्या अत्यंत सूक्ष्म आणि तलमपणाचे लक्षण आहे. ओके, पोडुरू खादी केवळ एक कापड नसून ते भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचे आणि आत्मनिर्भरतेच्या आदर्शाचे प्रतीक मानले जाते. आता इथे प्रश्न, पाच प्रश्न तयार होतात. पोडुरू हे गाव कुठे, कोणत्या राज्यात? आंध्र प्रदेश. कोणता जिल्हा? श्रीकाकुलम. ओके, श्रीकाकुलम. ओके, काका नाही, श्रीकाकुलम. त्याच्यामध्ये कोणत्या माशाचा वापर केला जातो? वलुगा. कोणतं स्थानिक कापूस वापरला जातो? ओके, हिल कॉटन, पुनसा आणि रेड कॉटन यांचं मिश्रण करून केला जातं. ओके, गांधीजींच्या चरख्याला जे चोवीस आरे आहे त्याद्वारे कातण्यासाठी वापरणारे हे एकमेव ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणाचं किंवा ह्या जी आय टॅगाचं अनन्यसाधारण महत्व आहे. पाच सहा प्रश्न सर्व अँगलने मी कव्हर केलेले आहे. ओके, आता हे झालं फॅक्ट रिलेटेड. आता राज्यसेवा पूर्व किंवा युपीएससी सॉरी राज्यसेवा मुख्य किंवा युपीएससी करणारे जी पब्लिक आहे, तुम्ही ह्याचं एक्झाम्पल कुठे वापरू शकता? तर पर्यावरण पूरकता आणि ह्याच्यासाठी तुम्ही काय बेस्ट एक्झाम्पल देऊ शकता आणि रोजगार कसा, म्हणजे पर्यावरणाला संरक्षण देऊन तुम्ही रोजगार वाढवू शकता. ओके, आणि जे पारंपरिक आपले उद्योग आहेत त्याला कसं प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे, असा रिलेटेड एखादा टॉपिक आला किंवा एसे मध्ये तुम्हाला एखादी गोष्ट आली तर निश्चितच तुम्ही हे उदाहरण टाकलं तर तुमच्या आन्सरचं वेटेज वाढणार आहे. समजलं? त्यामुळे हे जे छोटे छोटे एक्झाम्पल्स येतात ना, हे मेन्शन करून एका छोट्या डायरीमध्ये ठेवा. सगळ्या बघा, चालू घडामोडी हा विषय हा सगळ्यांना इक्वल असतो, फक्त काय मॅटर करतो माहितीये बाळांनो, त्याचा अँगल मॅटर करतो. आणि हा अँगल मी तुम्हाला सर्व दृष्टीने म्हणजे थ्री सिक्स्टी डिग्री सिरीज जे आपली आपण सुरू करणार आहोत त्या अँगलने तुम्हाला हा सगळा विषय सांगितलेला आहे. क्लिअर आहे? ओके, चलो आता पुढे जाऊया. येस, पुढे जाण्याआधी लक्षात घ्या, आपल्या अभ्यासाचा जो बेस असतो तो म्हणजे स्टेट बोर्ड. तुम्ही नवीन अभ्यास करायला सुरुवात केली किंवा सरळ सेवेचा अभ्यास करत आहात, कोणत्याही परीक्षा असू द्या, तर जीके जीएसचा तुम्हाला बेस कव्हर करायचा असेल तर लक्षात घ्या, राज्यसेवा असेल ना आणि युपीएससी, युपीएससीला तर नाही, पण राज्यसेवेमध्ये साधारणपणे पंधरा टक्के सिलेबस इथून असतो, कंबाईन मध्ये साधारणपणे पंचवीस ते तीस टक्के सिलेबस इथून कव्हर होतो आणि सरळ सेवेमध्ये पन्नास ते साठ टक्के सिलेबस जो आहे तो इथून कव्हर होतो. आणि एकूणच आपल्या अभ्यासाचा जो बेस आहे तो आहे स्टेट बोर्ड. ओके, त्यासाठी बाळांनो ही आपण स्टेट बोर्ड सिरीज आणलेली आहे. ह्याची व्हॅल्यू बघा नऊशे नव्याण्णव रुपये ठेवलेले आहे. सर्व स्टेट बोर्ड कव्हर केलेले असणार आहे. प्रत्येक इयत्ता आणि प्रत्येक इयत्तेमधला प्रत्येक विषय, प्रत्येक विषयाचा प्रत्येक धडा आणि त्या धड्याच्या नोट्स अशा पद्धतीने एवढ्या सूक्ष्म पद्धतीने ही बॅच मी तयार केलेली आहे. एंटायर बॅच मी एकटीच करते. ओके, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर डिस्क्रिप्शन मध्ये ऍपची लिंक आहे, कोर्सची लिंक आहे, कोर्स जॉईन करून घ्या. ठीक आहे, तुमचे पैसे वाया जाणार नाही. आणि ह्या युनिव्हर्सल प्लॅटफॉर्मवरती मी एक गोष्ट सांगते, तुम्हाला आवडलं नाही ना मला सांगा, I will return your entire fee back. Okay, चलो पुढे जाऊया. आता नेक्स्ट आहे जबाबदार राष्ट्र निर्देशांक. पहिल्यांदा जागतिक स्तरावर भारताने कोणता तरी निर्देशांक जाहीर केलेला आहे, तो आहे जबाबदार राष्ट्र म्हणजे responsible nation index. Okay, मग याची गरज का पडली? काय झालंय सध्या आपल्या जगात आपण सगळं बघितलं ना, तुम्ही इंटरनॅशनल लेवलवरती बघत असाल, प्रत्येक जण दुसऱ्या देशावर हावी झालाय. आता ट्रम्प यांनी व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती हे केले, आता ते ग्रीनलँडवर चाललेले आहे. इराण इराक तर ते बिचारे सतत पेटलेलेच असतात. प्रत्येकाला ना शक्तिशाली महा म्हणजे एक पॉवर व्हायचंय. ओके, मग आर्थिकच नाहीये पण माझ्याकडे किती सैन्य आहे, माझ्याकडे किती ताकद आहे, तेल आहे, ह्या आहे, त्या आहे, ते त्यांना नाचायचंय. पण ह्यासोबतच तुम्ही एक राष्ट्र म्हणून नैतिकदृष्ट्या किती उत्तरदायी आहात, तुम्ही तुमच्या नागरिकांसाठी किती गोष्टी करू शकत आहात, कोणत्या करताय, तुमचे नागरिक खुश आहेत का, त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी तुम्ही काय करता, तुमच्या देशामध्ये एक स्थिर नेतृत्व आहे का, या अनेक पैलूंचा अभ्यास करून पहिल्यांदा भारताने जागतिक स्तरावर जारी केलेला हा सूचांक सूचनांक म्हणजे निर्देशांक आहे. ठीक आहे, सो काय आहे responsible nation index ते जाणून घेऊया. मी हे सांगण्याचा उद्देश कळला, भारताने पहिल्यांदा जागतिक स्तरावर काहीतरी केलंय, काहीतरी म्हणजे निर्देशांक लॉन्च केलाय, हे तुम्हाला सांगायचंय. आता त्याचे विविध पैलू आपण जाणून घेऊ. भारताद्वारे जाहीर केलेला पहिला जागतिक निर्देशांक हा एक नवीन जागतिक निर्देशांक आहे जो देशांचे मूल्यांकन त्याच्या आर्थिक सामर्थ्यापेक्षा नागरिक, पर्यावरण आणि जगाप्रती असलेल्या त्यांच्या जबाबदारीच्या आधारे करतो. आता तुम्हाला माहिती असेल की ते बघा मिलेनियम डेव्हलपमेंट गोल होते, शाश्वत गोल होते म्हणजे उद्दिष्ट वगैरे, ते सगळे पेपरवर आणि ना पैसा पेपरवर म्हणण्यापेक्षा त्याच्यावर काम पण झालं आणि ते लॉन्च करण्यासाठी किंवा ते ध्येय साधण्यासाठी विविध योजना, पैसा अँड ऑल सगळं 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 पुरवण्यातही आले. पण खरंच त्याचे एवढे रिझल्ट आले का, त्याचे परिणाम आले का, तर हे पाहण्यासाठी ऍक्च्युली हे भारताने केलेलं सर्वोत्कृष्ट काम आहे. ओके, दोन हजार सव्वीस ला पहिल्यांदाच केला. एकशे चोपन्न देशांपैकी आपला देश सोळाव्या क्रमांकावर आहे, लक्षात घ्या. आता ह्याच्यामध्ये पहिले कोणते देश आहेत ते मी जाता जाता तुम्हाला सांगणार आहे. ओके, पण हे केले. आता ह्याचे विविध आयाम लक्षात घ्या, म्हणजे काय त्याचं उद्दिष्ट लक्षात घ्या. हा निर्देशांक पारंपरिक शक्ती केंद्रित मानकांपासून दूर जात, लक्षात घ्या. पारंपरिक म्हणजे मी किती पॉवरफुल, सध्या जे ट्रम्प शासनचं चालू आहे ना, हा, तर ते काय मी किती पॉवरफुल, आता ते भीतीपोटी चालू आहे की खरं शक्तीपोटी चालू आहे हे आपल्याला माहिती नाही. हा, तर बघा नैतिक प्रशासन मुद्दे लक्षात घ्या. ओके, सामाजिक कल्याण आणि जागतिक शाश्वतेवर आधारित देशाच्या जबाबदारींचे काय करतोय, मोजमाप करतोय. याचे आता परि प्रमुख परिमाण काय काय आहेत म्हणजे मेजर्स. ओके, कशाच्या आधारे आहे, तर अंतर्गत जबाबदारी म्हणजे नागरिक कल्याण, किती नागरिक खुश आहेत, वेलफेअर स्टेटमध्ये आहे, त्यांच्या शासनावरती किती आहे. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे का टांझानियामध्ये सुद्धा झेनझींचं आंदोलन झालं. पहिल्यांदा बांगलादेश पेटला, बांगलादेश नंतर नेपाळ झालं, नेपाळ नंतर सिरिया वगैरे तिकडे दोन वर्ष झाले सुरूच आहे झेनझिनचं, आणि आता तांझानियामध्ये सुरू आहे. ओके, तर एक गोष्ट तुम्हाला लक्षात आली का, हे जारी करण्याची गरज का पडली? खरोखर नागरिक का भीमुख प्रशासन देशामध्ये चालतंय का? कारण एखाद्या देशामध्ये नागरिकच खुश नसेल तर तो तिथे पेटेल, आणि एखादा देश पेटला ना की त्याच्या आजूबाजूचे देश असुरक्षित आपोआप होत असतात. ओके नाही, तसं प्रकार आहे. ओके, त्याच्यानंतर जबाबदार शासन म्हणजे रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट सिस्टीम ते किती वर्क करते हे तिथे पाहायला गेलंय. पर्यावरणीय जबाबदारी म्हणजे संसाधनांचं संवर्धन, जसं आपण आता पोंडुरू खादीला दिलं बघा, काइंड ऑफ. ओके, त्याच्यानंतर बाह्य जबाबदारी म्हणजे जागतिक शाश्वततेत त्यांचं काय योगदान आहे, या सगळ्या गोष्टींचं ते मूल्यांकन केलं जातं. ओके, त्याचे परिमाण कोणते असा प्रश्न आला तर ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, बघा जीडीपी ग्रोथ, एमपीआय, हॅपीनेस हे सगळं झालं, त्याच्या पलीकडे जाऊन भारताने उचललेलं हे अतिशय सर्वोत्कृष्ट पाऊ पाऊल आहे आणि ह्याच्यावर येणाऱ्या काळात प्रश्न येणार. ओके, क्रमांकावर येऊ शकतो, कोणी जारी केला येऊ शकतो. आता पुढचा महत्वाचा, कोणाच्या आधारे म्हणजे कोणाबरोबर हे केलं. Okay, World Intellectual Foundation, okay, आणि जेएनयू ने I I M Mumbai, Doctor Ambedkar International Foundation यांच्या सहकार्याने हे विकसित केले आहे आणि नैतिक आणि हे मानवी मूल्यांवर काय केलेलं आहे, लक्ष केंद्रित केलेलं आहे. हा एक प्रश्न इथे तयार झालेला आहे. ओके, मी स्टार मार्क करून ठेवते. महत्व बघा, उत्तरदायित्व आणि नैतिकता यावर जागतिक चर्चा करणं, जागतिक खाद्य सुरक्षा, स्थिर नेतृत्व असलं पाहिजे आणि मूल्य आधारित विचार असले पाहिजे. आता बघा इथे प्रश्न असा असतो की पहिले तीन देश कोणते? ओके, मी पाच देश आणलेले आहे, Singapore, Switzerland, Denmark, Cyprus, Sweden. Okay, एक गोष्ट तुम्हाला दिसली का, या देशात म्हणजे ह्या यादीमध्ये दहा पैकी पहिल्या दहा पैकी नऊ हे युरोपियन राष्ट्र आहेत, युरोपियन कंट्रीज आहेत. ओके, म्हणजे तिथे ह्या गोष्टी आहेत. आपण सोळाव्या क्रमांकावर आहोत, हळूहळू आपली प्रगती त्या दिशेने होतेच आहे. ओके, आपल्याला एवढा ट्रस्ट तर ठेवायलाच पाहिजे, राईट. सो हे झालं आपलं आर एन आय बद्दल, म्हणजे responsible nation index. कोण करतं? भारताद्वारे पहिल्यांदा करण्यात आलेला आहे. मदत कोणी केली? भारताचा क्रमांक, पहिले पाच देश आणि त्याचे जे परिमाण आपण वेगवेगळे बघितले ते बघितले, त्याचं महत्व आपण बघितलं. आता हे झालं फॅक्च्युअल, म्हणजे हे प्री ओरिएंटेड किंवा एमसीक्यू ओरिएंटेड. आता मेन्स मध्ये जर का तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही ह्या पद्ध-, प्रश्नाबद्दल कसं लिहू शकाल, तर ह्याचं उपयोग तुम्हाला इथिक्सच्या पेपरमध्ये टाक, कारण नैतिक मूल्यांशी आधारित आहे ना. तर एखादी केस स्टडी वगैरे समजा आली जी आंतरराष्ट्रीय पातळीवरती एखाद्या देशाच्या संदर्भात दिली तर काय करू शकतो, तर तिथे हे एक्झाम्पल तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, इनफॅक्ट इंटरनॅशनल रिलेशनचे जे प्रश्न आहेत, ओके, तर तिथे सुद्धा एक्झाम्पल म्हणून ह्या इंडेक्सचा उल्लेख तुम्ही केला, तुमच्या आन्सरचं वेटेज आपोआप वाढेल. क्लिअर? ह्या छोट्या छोट्या गोष्टी मार्क करून ठेवायच्या. सी, मेन्स एक्झाम ही हॉरिझॉन्टल आहे बाळांनो, हॉरिझॉन्टल सगळंच कव्हर करते. पूर्व परीक्षा ही व्हर्टिकल आहे, खालपासून वरपर्यंत, वरपासून खालपर्यंत पळापळच करायला लावते आपल्याला. लक्षात येतंय? चला पुढे बघूया. येस, तलाक-ए-हसन आणि हे संविधानिक आहे की असंवैधानिक? तुम्हाला माहितीये आपलं हे आहे ट्रिपल तलाक दोन हजार सतरा मध्ये सुप्रीम कोर्टाने त्याला असंवैधानिक, असंवैधानिक म्हणजे काय, मनमानी कारभार आहे, that is not legal, त्याच्या लीगल, त्याच्यामुळे मुस्लिम स्त्रियांचे बरेच मूलभूत हक्क हनन होत आहेत वगैरे. तुम्हाला माहितीये ट्रिपल तलाक काय होतं? ओके, ट्रिपल तलाक, त्याला ट्रिपल तलाकचं आता जे मेन ह्याच्यातलं नाव आहे ते मला आता आठवत नाहीये, सॉरी, पण ट्रिपल तलाक इंग्लिश हिंदी आपण नॉर्मली ओळखतो. एकाच वेळेस एखादा जो मुस्लिम पुरुष आहे, त्या स्त्रियांना हक्कच नाही बरं का, ओके, जो मुस्लिम पुरुष आहे त्याने सलग तीन वेळा म्हणालं तलाक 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 की त्यांचा तलाक. ओके, म्हणजे त्यांचं पुन्हा पॅचअप होण्याचा काही चान्सच नाही, फिनिश, मॅटर क्लोज, कोई गुंजाइश ही नहीं कि वो कभी वापस साथ में आ सकते, नहीं आ सकते, वो रिलेशन वहीं पे एंड हो गया. ओके, मग हे तलाक-ए-हसन काय आहे? तर इथे थ्री मंथ्स त्यांनी दिलेले आहेत, तीन महिने. ओके, म्हणजे एखादा पुरुष आपल्या बायकोला पहिल्या महिन्यामध्ये पहिल्या महिन्यामध्ये तो एकदा उच्चार करेल तलाक. ओके, मग आता दुसरा आणि तिसरा महिना राहिला, इथे तीन महिन्याची प्रोसिजर आहे बरं का. ओके, एक महिन्यानंतर त्याला दुसऱ्या महिन्यात त्याने उच्चारलं नाही, याचा अर्थ काय झालं, त्यांच्यामध्ये पुन्हा पॅचअप झाले, they are continuing their relation. Okay, next month मध्ये समजा त्याने पुन्हा उच्चारलं तलाक, ओके, तरी सुद्धा अजूनही इकडे चान्सेस आहेत की त्यांच्यात पुन्हा एकत्र येण्याची क्षमता आहे, ते येऊ शकतात, त्यांच्यामधले जे काही हेवे दावे मिसअंडरस्टँडिंग आहे ते कव्हर करून त्यांचं नातं पुन्हा जुळवू शकतात. ओके, आणि इथे आहे तिसरं, तिसरा महिना, हे महिन्यात बरं का, एक दोन तीन, आणि हा आहे तिसरा महिना, याच्यामध्ये सुद्धा तलाक असं उच्चारलं की इकडे झालं ते रिलेशन the end. तीन महिन्यापर्यंत ते काय करतात, आपल्या नात्याला चान्स देतात की पुन्हा ते ग्रो होईल, डेव्हलप होईल, चांगलं होईल. आणि तीन महिन्यांना म्हणजे तिसऱ्या महिन्यात एकदा तलाक उच्चारलं की मॅटर तिथे क्लोज, आता काही चान्सच नाही. ही जी प्रोसिजर आहे तीन महिन्याची, पहिल्या महिन्यात तलाक, दुसऱ्या महिन्यात तलाक, तिसऱ्या महिन्यात, दिस is तलाक-ए-हसन. ओके, सो ही संविधानिक आहे की असंविधानिक आहे? सुप्रीम कोर्टामध्ये ह्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आठवली मला की असं आहे, समजा त्या स्त्रीची मासिक धर्म सुरू असेल तर त्या दरम्यान हे होऊ शकणार नाही. लक्षात घ्या, मासिक धर्म सुरू असेल तर नाही, पिरियड्स, ओके, पिरियड्स असतील तर ही चालणार नाही. दुसरी गोष्ट, प्रेग्नेंट असेल तर चालणार. प्रेग्नेन्सी एंड झाल्यानंतर ते पुढे कंटिन्यू करू शकतात, त्याशिवाय ते करू शकत नाही. मासिक धर्म सुरू असेल तरी सुद्धा ते रिलेशन एंड होणार नाही. समजलं? सो अशी ही प्रथा आहे. तर ह्या प्रथेसाठी अनेक नोट्स, अनेक जे महत्त्वाचे कागदपत्र वगैरे आहेत ते सुप्रीम कोर्टाने मागवलेले आहेत आणि त्याच्या आधारे आपल्याला लवकर कळेल की हे संविधानिक आहे तर असंवैधानिक. आता याच्याबद्दल अधिक न बोलणे चांगले. फक्त मला तुम्हाला सांगणं काय होतं की तलाक-ए-हसन काय आहे, तर ही ट्रिपल तलाक सारखीच एक प्रोसिजर आहे, फक्त तीन महिने. ट्रिपल तलाकला the end at the moment. Okay, इकडे काय झालंय, तीन महिन्याचा चान्स दिलाय. ओके, पहिल्या महिन्यात बोलला तरी दोन महिने वेट करू शकतो, दुसऱ्या महिन्यात पण बोलला तरी अजून वेट करू शकतो, पण तिसऱ्या महिन्यात पण सेम केलं तर मग ते आता संपलं. मग ह्याच्यासाठी अं, बेनझीर म्हणून एका मुस्लिम महिला आहेत, बेनझीर बानो, तर त्यांनी ही केस केलेली आहे. ओके, तर आता बघू सुप्रीम कोर्टाचा काय निकाल येतोय काय नाही. तुम्हाला जस्ट प्रोसिजर माहिती पाहिजे होती असं आहे. म्हणजे आता ह्याचा उपयोग कुठे होणार आहे तर लक्षात घ्या, फॅक्ट रिलेटेड तर कुठेच नाही होणार आहे. तुम्हाला हे माहिती पाहिजे, पहिला माझा हा उद्देश होता. दुसरा, जे कोणी मुख्य परीक्षा आहे, युपीएससी असू द्या किंवा राज्यसेवा असू द्या, तुमच्यापैकी जर का एखाद्या मुस्लिम ओरिएंटेड सॉरी एखाद्या वुमन ओरिएंटेड एखादा एसे आला किंवा तुम्हाला वुमन एम्पॉवरमेंट बद्दल समजा काही लिहायचं असेल तर तुम्ही ह्या प्रथेबद्दल काहीतरी लिहू शकता. ओके, चांगली वाईट, संविधानिक असंविधानिक, मग मुस्लिम बायकांचे जे मूलभूत हक्क आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही लिहू शकता. या ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या आपण इथे कव्हर केलेल्या आहेत. I hope तुम्हाला हे तिन्ही सुद्धा इश्यूज आवडले असतील. आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, हे असेच टॉपिक तुम्हाला अजून आणलेले आवडणार आहेत का, असंच तुम्हाला ज्ञान सगळं क्लिअर केलेलं आवडणार आहे का, कमेंट सेक्शनमध्ये टाका. मी नक्कीच त्या अनुषंगाने अभ्यासपूर्ण आणि परीक्षाभिमुख माहितीचे व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करेन. ठीक आहे, सो आता मी थांबत आहे. अभ्यास करत राहा. कोणत्याही माहितीसाठी ऍप डाउनलोड करून ठेवा किंवा माझ्याशी वैयक्तिक संपर्क करा. तोपर्यंत मी आता थांबते. जय हिंद.